नमस्कार. आजी घराबाहेर पडून आता फोनवर ऐश्वर्याशी बोलत असते. खूप वेळ बोलल्यानंतर आजी घरात येते. आता आजीला वाटत असतं की तिला कोणीही बघितलेलं नाही आणि तेवढ्यात आता ऋषिकेशचं लक्ष आजीकडे जातं आणि ऋषिकेश आता आजीच्या समोर येतो आणि म्हणतो, आजी तू कुणीकडे गेली होतीस? आजी म्हणते, मी बाहेर गेली होती. ऋषिकेश म्हणतो, बाहेर कुणीकडे? त्यावर आजी म्हणते, इथेच बाहेर गेली होती. त्यानंतर ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, तू बाहेर गेली होतीस ना, मग तुझा फोन दाखव ना जरा. त्यावेळी आजी तो फोन लपवू लागते. ऋषिकेश म्हणतो, असं काय करतेस, अगं तुझा फोन बघू दे मला. त्यावर आजी रागावते आणि म्हणते, तू आता काय माझा फोन चेक करणार आहेस का? म्हणजे फोनवर बोलायची सुद्धा बंदी आहे का या घरात? आता आजी खूप काही बोलत असते तेव्हा घरातील सगळेच आता तिथे जमू लागतात. आता ऋषिकेश म्हणतो, आजी ज्याला कर नाही त्याला डर कशाला? एक गोष्ट लक्षात घे, तू जर काहीच केलं नाही आहेस तर फोन दाखवायला कशाला घाबरतेस? अगं तू फक्त फोन दाखव, मला फोन बघू दे, तू नेमकं कोणाशी बोलवतीस? त्यावेळी आता आजी कांगावा करू लागते, अगं सुमित्रा इकडे ये आणि सुमित्रा बघ ना, हा तुझा सावत्र मुलगा कसा वागतोय माझ्यासोबत, माझ्यावर खोटे आरोप करतोय आणि हे असे खोटे आरोप मी खपवून घेणार नाही. त्यावेळी सुमित्रा म्हणते, अगं आई तो काय म्हणतोय, तुला असं म्हणतोय ना तुझा मोबाईल दाखव, त्याला तुझा मोबाईल बघायचा आहे, तू नेमका कोणाशी बोलत होतीस ती? त्यावर आता आजी म्हणते, अगं मी कोणाशीही बोलेन आणि माझा मोबाईल चेक करणारा हा कोण? त्यावेळी सौमित्र धावत येतो आणि सौमित्र म्हणतो, आई अगं दादा काय म्हणतोय, फक्त मोबाईल चेक करायचा आहे, आजीने काहीच केलेलं नाही तर ती मोबाईल दाखवायला का घाबरते? तेवढ्यात आता ऋषिकेश म्हणतो, आई अगं मी का मोबाईल चेक करतोय तुझ्या लक्षात येतंय का? अगं आपल्या घरातले पुरावे गायब झालेले आहेत आणि हे पुरावे गायब झाले म्हणजेच ते ऐश्वर्याच्याकडे गेलेले आहेत आणि आपल्याकडे ऐश्वर्याची साथ देणारी एकच व्यक्ती आहे, ती म्हणजे ही आजी. आता हे ऐकताच सुमित्रा म्हणते, बरोबर आहे आई, तू तुझा मोबाईल दाखव. आता आजी मोबाईल दाखवायला तयार नसते. ती म्हणते, सुमित्रा तुझासुद्धा माझ्यावर एवढासुद्धा विश्वास नाही? आता सुमित्रा म्हणते, आई तुला काय सांगितलं, दाखव ना मोबाईल, तू काहीच केलं नाहीस तर घाबरतेस कशाला? आता आजीच्या हातून ऋषिकेश हा मोबाईल खेचून घेतो आणि तिची कॉल हिस्ट्री चेक करतो. त्यावेळी दिसतं की आजीने हा ऐश्वर्याला फोन केला होता आणि ती एवढी एवढी मिनटं बोलली होती. ते बघताच आता ऋषिकेश म्हणतो, आई बघ, आजीने ऐश्वर्याला फोन केला होता आणि ऐश्वर्याशी बोलत होती, त्यामुळेच ती आपल्याला फोन दाखवायला तयार नाही. आजी आत्तासुद्धा ऐश्वर्याची साथ देते. आता हे ऐकताच सुमित्राला खूप राग येतो. सुमित्रा आता आता आजीच्या समोर जाते आणि म्हणते, बास झालं आई, तू आतापर्यंत वागलीस ते खूप झालं. एक गोष्ट लक्षात घे, तू माझ्या मुलाला सावत्र बोललीस, तो सावत्र आहे, तो माझा मुलगा आहे आणि तुझे हे वागणं या घरात यापुढे खपवून घेतलं जाणार नाही. तू आत्ताच्या आत्ता पुन्हा कोकणात जा, गावालाच बरी आहेस तू, तू आता मला इथे नको आहेस. आणि आता सुमित्रा आजीला घराबाहेर काढते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.